हजारोंच्या संख्येने कुणबी समाज बांधव उतरले रस्त्यावर. 1967ची जाचक अट सरकारने रद्द करावी. 1967 रद्द करून 1 जानेवारी 1990 ठेवण्यात यावे. शामराव पेच आर्थिक विकास मंडळाला 1000 कोटींची तरतूद करावी. रायगड जिल्हा रोहा तालुका येथे गुरुवार दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी ज्येष्ठ नागरिक सभागृह बाजारपेठ ते रोहा प्रांत कार्यालयापर्यंत हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून मोर्चा काढण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला सुद्धा उपस्थित होत्या. आजच्या मोर्चाचा मेन उद्देश म्हणजे 1967 साली जाचक अट रद्द करावे, समावती संघाच्या अध्यक्षांच्या दाखल्याला गृहीत धरून दाखले देण्यात यावेत. त्याचबरोबर शामराव पेच आर्थिक विकास मंडळ आहे, त्या आर्थिक विकास मंडळाला किमान 1000 कोटींची तरतूद शासनाने केली पाहिजे, अशा एक ना अनेक मागण्यांचा अर्ज कुणबी समाजाच्या वतीने रोहा प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. vista news मराठीसाठी सागर जैन, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.